मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये असणाऱ्या सर्व घरपट्टी धारक अगर व्यावसायिक यांना 2024-25 या सालाची जी घरपट्टी लादलेली आहे ती घरपट्टीचा, त्या घरपट्टीचा जर विचार केला तर या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त साहेब यांनी कोणत्या नियमाचा आधार घेतला, अगर कोणत्या कायद्याचा आधार घेतला की ही घरपट्टी जनतेला न पेलणारी आहे. उदाहरण द्यायचंच म्हटलं तर माझ्याकडं खूप लोकांच्या तक्रारी आल्या, त्यामधली एक तक्रार जर म्हणलं तर ज्या व्यक्तीला मागच्या वर्षीची घरपट्टी 4600 रुपये आहे त्या व्यक्तीला या वर्षीची घरपट्टी 96,000 रुपये आलेली आहे आणि तो पुरावा सुद्धा मी रोज एक नवीन नवीन विषयामध्ये मांडलेला आहे. अशा तक्रारी माझ्याकडे खूप आलेल्या आहेत. त्यापैकी दुसरी जर तक्रार म्हटलं तर मोबाईलवरती एका घरपट्टी धारकाला एक घरपट्टीचा आकडा आलेला आहे, तो कमी आलेला आहे की तुम्हाला एवढी एवढी घरपट्टी आहे आणि प्रत्यक्षात छापील त्याच्या घरी घरपट्टीचा कागद गेला त्याच्यामध्ये घरपट्टी 10 पटीने जास्त आहे. म्हणजे हे कारभार जो चाललाय तो आंधळा कारभार आयुक्त साहेबाच्या सहकार्यानं म्हणा, विचारानं म्हणा किंवा त्यांनी नेमलेल्या टीमच्या बुद्धिमत्तेनं म्हणा, हा आंधळा कारभार चाललेला आहे आणि ती भोगायची वेळ मात्र जनतेवर आलेली आहे. आज जनतेनं जेव्हा बघितलं की मागच्या वर्षीची घरपट्टी किती आहे आणि या वर्षीची घरपट्टी काही जणांना दुप्पट आहे, काही जणांना तिप्पट आहे, काही जणांना 10 पट आहे, तर ही जी चूक झाल्या ही चूक दुरुस्ती करण्याची वेळ परत नागरिकांच्यावर आणलेली आहे. म्हणजे या आयुक्त साहेबांच्या या नेमलेल्या टीमनं चुका करायच्या आणि या चुका निस्तरायला जनतेला लावायचं. आता या जनतेनं बारीत उभं राहायचं आणि त्यांनी जो दिलेला फॉर्म आहे तो फॉर्म भरून त्याला विरोध दर्शवण्यासाठी त्या नगरपालिकेमध्ये नेऊन द्यायचा. आता ज्या ठिकाणी फॉर्म स्वीकारणार त्या ठिकाणी हजारो लाखो लोकांना तुम्ही घरपट्टी वाढवून दिलेली आहे, म्हणजे विरोध सुद्धा हजारो लाखो लोकांचा येणार आहे आणि फॉर्म घ्यायला 2 माणसं ठेवलेत, म्हणजे तिथं सुद्धा त्यांना वेठीस धरलेलं आहे.
तर आयुक्त साहेब, आपण एक IAS officer आहात. आज या सांगलीमध्ये तुमची निवड झाली. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेला एक IAS officer, एक तरुण यंग मिळाला म्हणून आम्ही आनंदी होतो. पण तुमचे कारनामे बघायला लागल्यानंतर आमचा आनंद तो उलटा रिव्हर्स घेतलेला आहे. तर आयुक्त साहेब, आपण आपली बुद्धी कौशल्य जरूर वापरा, पण नागरिकांच्यावर अन्याय करण्यासाठी वापरू नका अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि तुमच्या चुका झालेल्या आहेत, तुम्ही चुकीच्या पद्धतीने बिलं काढलेली आहेत, ती तुम्ही दुरुस्त करून घ्या. जनतेला दुरुस्त करण्यासाठी विनंती करण्याची वेळ आमच्यावर आणू नका अशी मी तुम्हाला या तमाम सांगलीवाडीकरांच्या वतीनं विनंती करतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरपट्टी वाढी संदर्भात पेपरमधून किंवा प्रसार माध्यमामधून या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या हद्दीमधल्या अनेक अनेक लोकांनी विरोध केलेला आहे. पण सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या हद्दीमधील एकमेव हा सांगलवाडी भाग आहे. हा सांगलवाडी भाग भौगोलिकरित्या जरी बघितला तर या महापालिकेपासून अलिप्त आहे. म्हणजे या महापालिकेला, या सांगली नगरीला बाजूला करण्यामध्ये आमच्या आणि त्यांच्यामध्ये एक सांगली कृष्णा नदी वाहते. कृष्णेच्या पश्चिम भागाला असणारा हा सांगलीवाडी भाग, आयुक्त साहेब, आम्ही तुमच्याकडे विनंती करतो, आम्हाला मोकळं करा, तुम्ही आम्हाला सोडपत्र द्या, आम्हाला ग्रामपंचायतीत घाला, आम्ही तुमचा चौकात सत्कार करतो. तुमच्या जिजिया कर्ज आम्हाला नको आहे, तुमची बुद्धी आम्हाला नको आहे, तुमचं बुद्धी कौशल्य आमच्यावर लादलेलं आहे, त्यापेक्षा आम्हाला मोकळं करा, सोडपत्र द्या, सांगलीवाडीला ग्रामपंचायत करा. मी असं सांगलीवाडीकरांच्या वतीनं आपल्याला विनंती करतोय आणि ती विनंती मान्य करायला अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद.